नमस्कार मंडळी, मी आहे दगड. अहो, माझं नाव दगडू आहे. माझे सगळे मित्र मला दगड नावानंच ओळखतात. ते जाऊ द्या. आज मी इकडे आलोय, मावशीकडे आलोय. त्या मावशीकडे माझं काम आहे आणि मावशी काही इथे दिसत नाही. मावशी काही इथे दिसत नाही. मी आता आवाज देऊन बघतो. ओ मावशी, अ गोलवाल, ते आमच्या शेजारीत ना, त्यांना विचारतो, तुम्हाला मावशी दिसल्या का कुठं? नाही, त्यांना पण दिसलेले नाही. ठीक आहे, बघतो मी. ओ मावशी, ओ मावशी.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खाण, दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चकरा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चकरा, चकरा नखरा, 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 चकरा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
नमस्कार मंडळी, कशा आहोत? बरे झालं हो भेटून तुम्हाला. म्हणलं मीच यावं तुमच्या भेटीला.
तसं काय झालं, मागच येणार होते. म्हणजे तुमच्या राज्यातून मला कसं निमंत्रण आलं होतं हो. आता म्हणताल कशाचं निमंत्रण आलं? अहो तुमच्यामध्ये नाही का ती मांजरी, मांजरी मावशी हो, मांजरी मावशी, कॅट, कॅट म्हणजे मांजर हो. त्या मांजरीन मावशीच्या विरोधात उंदराने संप केला होता, मिटवाय बोलविलं होतं. पण काय झालं, मला नव्हता टाइम म्हणून काय मी आले नाही. आता म्हणलं कुणीतरी मला ना आवाज दिला होता. म्हणलं कुणी आवाज दिला, कुणाला माझी मदतीची गरज आहे. तसं मी लय गरीब माणूस आहे, सगळ्याची मदत करते हो ह्याची त्याची. मला आता कुणी आवाज दिलाय बघावं म्हणून आले. बघते आता, देते आवाज, कोण आहे ती बघते. आवाज दिलाय हो म्हणून तर आले मी. कोण हाय, कोण हाय? दिसलं का नाही तिकडं?
मी आहे.
म्या कोण?
मी आहे की.
अरे म्याला काय नाव गाव पत्ता असतंय का नसतंय?
मी दगडू.
दगडू? दगडू? अरे तू तर नुसता गोल गोल गोटा असा गोल गोल गोटा दिसतोय, दगड दिसतोय. बरोबर नाव ठेवलंय बाबा दगडासारखं. छान दिसतोस का नाही गोट्यासारखा असा गोल गोल. बरं जाऊ दे, कशाला. अरे थांब बाबा, कशाला नाही, मला सांग तुला ना माझं नाव आणि पत्ता कोणी दिला होता?
शांता मावशी.
हा.
तुमचं नाव आमच्या त्या पारावर येडा बाळ्या दिसतो का?
हा. हा.
त्या येडा बाळ्याने मला तुमचं नाव सांगितलं आणि मी इकडे धावत आलो.
बघा मंडळी, बघा. अहो शहाण्याला तर सगळ्याचे नाव माहिती असते. तर आपली वट बघा वट, याला मी माझं नाव माहिती आहे, याला म्हणते तर फेमस. आलं का लक्षात? फेमस. शांता मावशी कशी आहे? फेमस. म्हणून तर म्हणते तर शांताबाई. काय शांताबाई? बरं जाऊ दे, झाले आता कसं आहे, हे बी कंटाळून गेले माझ्या बोलण्याला. सांग कशाला आला होतास बाळा तू इथं?
मावशी.
बोल.
कसं सांगू मी?
सांग रे बाबा.
कुठून सांगू?
अरे सांग ना.
अहो, कसं सांगू?
बघा, अरे मुडद्या तोंडानं सांग, लोक काय दुसऱ्याने सांगतात का? सांग तोंडानं, सांग काय झालंय ते तुला, सांग लवकर.
मावशी.
बोल रे बाळा.
मला बऱ्याच दिवसापासून जेवण जात नाही.
बघा मंडळी, याला जेवण जात नाही म्हणून दिसतंय का जेवण न जाणाऱ्याचं आहे का जेवण? बघा.
वरी देव न जाणार बघा.
मावशी, मला ना रातचं झोपेत चक्कर येते बघा.
हा. हा. झोपेत चक्कर आहे, त्याला हुशार आहे, चांगलं रोग घेऊन आला.
कोणी काहीही बोललं, कोणी काहीही बोललं, दर्शक बोललं, आडे जरी बोललं तर मला टेन्शन येतं.
हा. हा.
धक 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 होतं.
बघा बघा बघा, टेन्शन ना कसा असा काडी सारखा झाला का नाही पैलवान? काडी पैलवान दिसतोय का? टेन्शन काडी पैलवान खालून मध्ये वरून खाली नुसता असा शिळपट, नुसता असा शिळपट. बरं जाऊ द्या, काय तर कामासाठी आला असं बघते. सांग बाबा आणखी मग कशाला आलास तू?
मला असं वाटायला लागलंय, मला काहीतरी झालंय आणि मला घबराट होती.
हा. काय झालंय? हा.
मला वाटतं मला काहीतरी भूत लागले, भूत.
भूत लागलंय म्हणून आलास होय?
हो. हो.
मला वाटलंच होत. म्हणजे कसं आहे, एवढ्या सगळ्यामध्ये फक्त मी कोण, नाव काय माझं? शांता मावशी. फक्त शांता मावशी. अरे म्हणा काही होत नाही, फेमस चालते. शांता मावशी भूत बघती. तुम्हाला सांगू का, भूत करणी भानामती, करणी भानामती भूत सगळं बघते. तुम्हाला माहितीच नाही. असं भूताला मी असं केसाला धरतो माहित आहे का? आणि केसाला धरून असं नुसतं झाडून रपक सपक रपक सपक नुसतं असं झाडून मोकळं करू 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 कापतोय बघा भूत माझ्यासमोर. आणि असं चुटकीत पळून जातं. ह्याने बरोबर ठिकाणी आलाय हा, बरोबर याडे बाळा नाव सांगितलं होतं ते बरोबर आहे. बरं झालं आलं. एका सेकंदात तुझं भूत काढते. पण फी आणली तर बरोबर. थांब बरं बाबा, तुम्हाला बी कुणाला भूत लागलेलं असलं, करणी झालेली असली, बारामती झालेली असली, आपल्याकडे यायचं काय पण का दक्षिणा आणायची बरं का, बिना दक्षिणाचं अजिबात यायचं नाही. काय दक्षिणा आणायची तर येते. आता इथं दोन किती आणले तर काय बाळा, दक्षिणा आणलीस का?
हो, आणलेत ना.
किती आणले?
हे 10 रुपये आणले.
बघा मंडळी, 10 रुपये आणले तर काय होईल हो ह्या 10 रुपयाने शांता मावशीचं? अरे बाळा, त्यानं फुटाने बी येत नाहीत की. आणि फुटाने जरी आले तर माझा अडचण बसते काय जमणार नाही बाबा, आम्ही बसणार नाही तुझं काय. बघ बाबा, कसं तुझे रस्ता.
बरं, तुमच्याकडे ऑनलाईन नसेल?
तुला काय वाटतंय? माझ्याकडे बघा, गुगल पे हाय, फोन पे हाय, व्हॉट्सअप हाय, इंस्टाग्राम, टेलिग्राम सगळं आहे. तुला कशावर पैसे टाकायचे ते सांग पटकन.
बरोबर, आम्ही आता टाकतो पैसे.
टाक.
हा बघा.
To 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 to. हा, तुमच्या इंस्टाग्रामला मी 500 रुपये पाठवून दिले.
अरे पागला, इंस्टाग्रामला कोण पैसे पाठवित आहे का? फोन पे ला पाठव.
हा, बरं बरं, फोन To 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 to.
पाठव.
हा, आले.
चल, बस बस खाली. बस की मुर्द्या खाली बस. सांगते काय मी तुला, बस खाली. याला काय भूत लागलंय ते बघतो. बघतो बघा मंडळी, याला कुठलं भूत लागलंय ते. आव भूताची, केताची, याताची, नेताची नजर निघू दे रे बाबा. ओ भग भुगे भगनी भागोदरी भगमा सके ओम फट.
पॉन्ड्स पावडर टाकलं का काय पडावं?
काय भूत भागायचं टाकले रे बाबा, याला कोण पावडर पुसलाच का?
बरं, माझं मेकअप झालं.
अंगात आलंय देव पुढं 11 रुपये ठेव. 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 अंगात आलंय देव पुढं 11 रुपये ठेव.
बोला, मला काय झालंय?
ही शांता मावशी नाही.
देवी आई, अहो, काय झालंय?
हो मला सांग.
हो, हसू नका देवी आई, मला भेव वाटतंय.
तू सांग, रोज रात्री कुठं जातोस?
हा, मी रोज रात्री कुठं जात नाही, घरातच बसून असतोय.
खरं बोल,
मी घरातच बसून असतोय.
खरं बोल.
खरं बोल, खरं बोल, बोल खरं.
हा, मी जातो, जातो.
कुठं जातोस?
हॉटलात जातो, हॉटलात. हॉटलात जातोय.
हा?
हॅलो, कोणाचे विचारून घ्या शांताबाईला.
कुठं जातोस सांग खरं.
हो, हॉटलात गेलतोय, हॉटलात गेलतो. तुम्ही आई हॉटलात गेलतो.
तुला माहित आहे का?
हा.
इथूनच आले मी,
हो, वा, वा, वा.
इथून आलोय.
हा.
जाणार नाही.
अंगात यायच्या आधी लवकर आटपून घ्या.
हा.
तू जाणार नाही.
अहो, चालत काय?
तूच आणलास, तूच आणलास. तुला माहित आहे मी कोण आहे? कोलेस्ट्रॉल आहे मी, कोलेस्ट्रॉल.
हो, कोलेस्ट्रॉल.
रोज खाण्यानं मला आणलास तू.
हो, असं नाही पाहिजे.
कोलेस्ट्रॉल आहे मी. तुला वाटलं का एकटा आलो नाही?
कोण आहे तुमच्या सोबत?
माझा पुरा परिवार आहे.
कोण?
माझ्या दोन बहिणी,
कोणत्या?
एक आहे बीपी, दुसरी आहे शुगर.
हा. अरे बापरे.
नीट वागला नाहीस, सांगतो तुला, नीट वागला नाहीस घेऊन जाईन.
हा. कोण नका नेऊ मला कुठं, मला लय दुखायचंय.
तुला वाटलं काय? मोठ्या भावाला बोलवीन.
अहो, कोण आहे तुमचा मोठा भाऊ?
अटॅक,
हो, वाटत नाही बाबा.
अटॅक आहे, अटॅक.
नका बोलू त्याला, लय बेकार आहे तो.
नीट वाग, नीट वाग, नीट वाग.
नीट वागन मी. नीट वागन. अहो, नीट वागन बा, आई आई आई, मला कुठे नेऊ नका. हे गेले बरं का. मला बरं वाटलं. कोणाला जर काही बघायचं असलं तर या.
काय कोणाचं रे?
देवी आरती.
देवी आती काय म्हणली?
सगळे म्हणले ते म्हणले चांगले लोक खाऊ दे.
चांगली लोक काय म्हणली का? नीट वाग बाबा, नीट वाग रे बाबा.
हॅलो, ठीक आहे शांता मावशी, आता मी ना मी चांगलं वागून बरं का. आता मी असं काही वाईट काही बोललं वाटणार नाही बघा. हा.
अरे बाळा, मला सांगून काय उपयोग आहे तुझा?
हा.
मी काय करणार आहे? जी रोग तू तुझ्या हाताने आणलास त्याला मी काय करणार आहे? मंडळी लक्षात ठेवा, आपण रोज बाहेर काही असो, नाश्ता असो, बाहेर कधी असो, तेलकट असो, काय रोज जर खायला लागलं तर साईड इफेक्ट होणार का नाही? आपणच आपल्या हाताना रोगाला आजाराला निमंत्रण देतो, आपल्याजवळ त्यांना आपणच बोलवतो. मग कधी विचार करा की कुठलीही गोष्ट प्रमाणात करा. जास्त प्रमाण झालं की ती आपल्याला भोगावीच लागते. कसं असतं हे आजार काय असे दिसत नाही, तर फायनल स्टेपला पोहोचले की आपल्याला समजते तर काय होते काय नाही ते, त्याच्या आधी काही होत नसते. म्हणून मी सांगते, मी नाही सांगत, तज्ज्ञ लोक, महान लोक, महान व्यक्ती सांगून गेलेले आहेत. हे मानवा, हे मानवा, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे मानवा, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. पण आता आहे का तसं? आता म्हणावं लागेल, हे मानवा, हे माणसा, तूच आहे तुझ्या जीवनाचा कर्दनकाळ. काय? तूच आहे तुझ्या जीवनाचा कर्दनकाळ. मग कशाला करतो इतका अहंकार? बोल ना, कशाला करतो इतका अहंकार? अरे सवयी थोड्या सुधार, अरे सवयी थोड्या सुधार, पळव शरीरातले सर्व आजार.
सवय थोड्या सुद्धा.
सवयी थोड्या सुधार, पळव शरीरातले सर्व आजार. आणि मग काय होशील? तू देशील सर्वांना आधार, तू देशील सर्वांना आधार आणि करशील सुखाचा संसार, करशील सुखाचा संसार. मागच्या वेळी म्हणलं होतं पटलं तर घ्या, पण आता म्हणणार नाही पटलं तर घ्या, कारण मी त्या आजारातून चालले. आपल्या मंडळाचे कर्मचारी कमीत कमी 20% तरी कर्मचारी आहेत ज्यांना BP, sugar, thyroid यासारखे त्रास आहेत. थोडं जेवणामध्ये थोडासा बदल करा, बाहेरचं खाण्यापेक्षा कडधान्य खा. गाजर, काकडी अहो स्वस्त भेटतात, 40 रुपयाला किलो भेटतात, 8 दिवस जातो. गाजर 40 रुपये किलो, काकडी 40 रुपये किलो. अहो सगळे कडधान्य 90 रुपयाला अर्धा किलो भेटतात, महिनाभर जातात. मूठभर टाकले तर वाटीभर होते, तर दुसऱ्या दिवशी नाश्ता तर होतच राहतो ना. वडापाव, समोसा, रोज रोज गोष्टी खाऊ नका, त्याचा त्रास आपल्याला जाणवतोय. एवढं बोलते, पटलं तर घ्या म्हणणार नाही, थोडा विचार करा. आणि पुन्हा माझ्याकडून काय बोलण्यात चुकलं असलं, अंधश्रद्धा पाहू नका, अंगात काही येत नसतंय, काय नसतंय, मी फक्त दाखवण्यासाठी केलं होतं, माझ्याही काही अंगात आलं नव्हतं. आणि मला पुन्हा म्हणू नका अंगात आणून दाखवा मावशी म्हणून, मला काय अंगात बिगात येत नाही बघा.
तुम्हाला काही भूत लागलं नव्हतं.
<laughs> धन्यवाद. धन्यवाद.